बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यासंदर्भातील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी पंढरपूर दौऱ्यावरती असणार आहेत. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीसह पाहणी दौरा करणार आहेत. सकाळी 10 वाजता बारामती विमानतळावरती त्यांचं आगमन होईल. बारामती येथून शासकीय गाडीनं ते पंढरपूरकडे रवाना होतील. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. संतोष कुलकर्णी आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. संतोष, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंढरपूर दौरा आहे, संदर्भात काय अपडेट मिळत आहेत?
हो, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज पंढरपूर दौऱ्यावर येत आहेत. ते 10 वाजता बारामतीला येतील, विमानाने बारामतीला येतील आणि तिथून शासकीय मोटारीने पंढरपूरला येतील. पंढरपूरला ते आल्यानंतर सर्वप्रथम 12 वाजता ते आषाढी यात्रा नियोजन आढावा बैठक घेतील आणि त्यानंतर ते दर्शन रांग आणि सह विविध ठिकाणी भेट देऊन पाहणी करतील आणि त्यानंतर दुपारी 3 वाजता शासकीय मोटारीने ते बारामतीला रवाना होतील. एक गोष्ट मी तर आवर्जून सांगू इच्छितो, पंढरपूरला आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री शासकीय महापूजेसाठी आले, मात्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत जे यापूर्वीही आषाढी यात्रेपूर्वी पंढरपूरला आले होते. त्यांनी आषाढी यात्रा नियोजन बैठक घेतली होती आणि तीच परंपरा आज त्यांनी पुढे चालू ठेवलेली आहे. यंदाही ते आषाढी यात्रा नियोजन बैठक आणि पाहणी दौरा करत आहेत आणि त्यामुळे भाविक भक्तांकडून आणि नागरिकांतून एक समाधान व्यक्त होत आहे.
अगदी धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.